पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. मोदींच्या सभास्थळाचा पोलिसांनी आढावा घेतला आहे. पंतप्रधान मोदी यांची कन्हानमध्ये सभा होणार आहे. या सभास्थळाचा पोलिसांकडून आढावा घेण्यात आलाय. वर्धा जिल्ह्यातील आर्वी किंवा तळेगावमध्ये मोदींची सभा होणार आहे. वर्ध्यात महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. या सभेसाठी लागणाऱ्या जागेसाठी पोलिसांची चाचपणी सुरू आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभाग संवेदनशील असून तातडीने जागेची निवड करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. इथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रमोद पानबुडे यांनी, पाहूयात.
महायुती भाजपचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वर्धा जिल्ह्यात एक भव्य जाहीर सभा होणार आहे. त्याकरिता वर्धा जिल्ह्यातील आर्वी आणि तळेगाव येथे जागेची सुद्धा चाचपणी पोलीस विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केल्या जात आहे. विशेष म्हणजे आर्वी जो भाग आहे तो वर्धा लोकसभेचा, जसं अमरावती जिल्ह्यातील मोर्शी आणि वरुड हे वर्धा लोकसभा क्षेत्रात येत असल्याने आर्वी भागातच मोदींची सभा व्हावी आणि तिकडल्या मतदारांना मोदी नेमक्या आता कशा पद्धतीने कन्व्हिन्स करतात किंवा कशी मोदींची जादू चालतात आणि त्यामुळे भाजपचे आणि महायुतीचे उमेदवार कशा पद्धतीने निवडून आणता येईल यासाठीच वर्धा जिल्ह्यात मोदींची सभा घेण्यात येणार आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra News, Wardha.